घरगुती गणपती बाप्पा आरास सजावट मध्ये अप्रतिम शिवदरबाराची संरचना आणि प्रतिकृती निर्माण केली ती भालचंद्र आगरकर यांनी. सर्वात आणि अत्यंत महत्त्वाचे म्हणजे ही गणपती बाप्पासमोर केलेली आरास सजावट ही पूर्णपणे पर्यावरण पूरक आहे. श्री आगरकर यांनी शिवकाळ न्यायदानाच्या वेळेचा कसा असेल तो शिवदरबाराची अप्रतिम प्रतिकृती या निमित्ताने येथे सादर केली आहे. यामध्ये शिवकाळात वापरले जाणारे विविध प्रकारची हत्यारं, त्या लोकांची वेशभूषा अगदी जशीच्या तशी चित्राच्या माध्यमातून आपल्यासमोर साकारली आहे. शिवछत्रपतींचा न्यायदरबार, शिवदरबार, न्यायनिवाडा हा किल्ल्याच्या पार्श्वभूमीवर अत्यंत सुरेखपणे रेखाटला आहे. याचे बुरुज, महादरवाजा व किल्ल्याचे इतर अवशेष अत्यंत सुरेखपणे इको फ्रेंडलीच्या माध्यमातून त्यांनी निर्माण केलेले आहेत. प्रत्येक संरचना ही सुंदर, अतिसुंदर आहे आणि जशी शिवकालात होती तशीच ठेवण्याचा यांनी पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. अत्यंत नाजूक व सौंदर्यपूर्ण किल्ल्याच्या तटबंदीचे काम आपणास येथे पाहावयास मिळते. जणू एखाद्या किल्ल्याची प्रतिकृतीच समोर उभी आहे असा भास सहजच होऊन जातो. अत्यंत अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय पद्धतीने केलेलं हे किल्ल्यावरील सदरेचं, न्यायदानाचं, शिवछत्रपतींच्या न्यायनिवाड्याचं काम पाहताना आपण शिवकालात रममाण झाल्याचं नक्कीच भासते. जर आपण सच्चे शिवप्रेमी असाल आणि शिवकाळात न्यायदानाच्या वेळची, न्यायनिवाड्याच्या वेळची परिस्थिती कशी असायची, संरचना कशी असायची, तर आपण या गणपती बाप्पाला जरूर भेट द्या. हा गणपती बाप्पा आपणास पाहता येईल श्री भालचंद्र आगरकर यांच्या निवासस्थानी. जय शिवराय.